नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
यांच्या डोक्यात सत्ता इतकी डोक्यात गेली की सत्तेसाठी काही पण केले जात आहे. ज्या लोकांच्या हातात सत्ता आहे त्यांनी या सत्तेचा दुरुपयोग केला आहे. ईडी, सीबीआयला पुढे करून गैरप्रकार सुरू आहे. माझ्यावरही केस केली. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीत शिक्षण, आरोग्य, वीज या सुविधा दिल्या, मात्र त्यांना या केंद्र सरकारने तुरुंगात टाकण्याचे काम केले. शेतकरी विरोधी धोरण असलेल्या सरकारला खाली खेचण्यासाठी आपल्या हक्कासाठी निलेश लंके यांच्या तुतारी चिन्हाचे बटन दाबून प्रचंड मताने विजय करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी केले आहे. राहुरी शहरात दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी सकाळी पाण्याच्या टाकी परिसरात आमदार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत शरद पवार यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली. यावेळी बोलताना निलेश लंके म्हणाले की शेतकऱ्याचा पुत्र आहे, एकदा चान्स द्या, अभी नहीं तो कभी नहीं, एकदा विश्वास ठेवा. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लोकसभा बंद पाडणारा माणूस आहे, तुम्हाला अभिमान वाटेल असे काम करून दाखवलं. मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे, फक्त खोटं बोल पण रेटून बोल हा एकलमी कार्यक्रम विरोधकांचा सुरू आहे. त्यांनी शिक्षण संस्था आणल्या का, मोठा उद्योग आणला का? माझ्यावर गुंडगिरीचा आरोप केला जात आहे, पण मी जर गुंडगिरी केली असती तर MID वाढली असती का? ज्या संस्था चांगल्या चालल्या तेथेही बोट घालण्याचे काम त्यांनी केले. राहुरी कारखाना व मुळा प्रवरा कोणी बंद पडल्या? राहुरीच्या शिवाजी शिक्षण संस्थेत एकही राहुरीतील शेतकऱ्याचा मुलगा घेतला का? मी कोरोना काळात अनेकांना जीवदान देण्याचे काम केले. विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जाणे गरजेचे आहे. कमरेच्या खालचे राजकारण करू नये, तुम्ही पण काचेच्या घरात राहता, असे निलेश लंके यांनी विरोधकांवर गंभीर आरोप केले. याप्रसंगी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे म्हणाले की भाजप ईडी सीबीआयला बरोबर घेऊन आवाज उठवणाऱ्या विरोधी पक्षाचा आवाज संपवण्याचे काम करत आहे. हे शेतकरी विरोधी सरकार आहे. खासदार कसा असावा तो सर्वसामान्य लोकांचा प्रश्न सोडवणारा. मग यासाठी निलेश लंकेंना सर्वात जास्त लीड राहुरीतून देण्याचे काम केले जाणार असल्याची आमदार प्राजक्त तनपुरे यांनी ग्वाही दिली. महाविकास आघाडीचे सरकार गेले तेव्हा 2000 कोटींचा फंड शेतकऱ्यांच्या वीज वितरणासाठी शिल्लक होता. मात्र या शेतकरी विरोधी सरकारने शेतकऱ्यांना रोहित्र दिली नाही. या सरकारने अनेक प्रकल्प बंद करण्याचे काम केल्याचे आरोप आमदार तनपुरे यांनी केले आहेत. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार लहू कानडे, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके, प्रेरणा पतसंस्थेचे सुरेश शेठ वाबळे, नगरचे शिवसेना प्रमुख शशिकांत गाडे, बाभळेश्वर दूध संघाचे माजी अध्यक्ष रावसाहेब म्हस्के, दादाभाऊ कळमकर, राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, संदीप वरपे, अमृत धुमाळ, योगिता राजळे, राजूभाऊ शेटे, अरुण कडू, बाळासाहेब आढाव, सुरेश निमसे, धनराज गाडे, दादासाहेब पवार, प्रकाश देटे, मच्छिंद्र सोनवणे आदी उपस्थित होते. यावेळी आमदार लहू कानडे, राजेंद्र फाळके, राजेंद्र आघाव यांनी मनोगत व्यक्त केले.